संपन्न झालेलं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आणि ह्या निवडणुकीच्या निमित्ताने खरं तर मी सर्वीकडे फिरून आलोय. मला वातावरण अतिशय म्हणजे चांगलं वाटतंय आणि विजय निश्चित होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतं दुमत नाही, कारण आई कालिका मातेचा असणारा आशीर्वाद. आणि खरं तर जेव्हा मी म्हणजे प- पाहिलं सर्वीकडं, खरं तर इथं मी त्याच्यासाठी शेवट आलो की जे जे कार्यकर्त्यांनी खरं तर एवढं कष्ट घेतले त्यांचा आभार मानण्यासाठी आता मी इथं उपस्थित आहे. मी आता एक असं विशिष्ट नाव नाही घेणार, कारण सर्वांनी आता मी बघितलं शेवटच्या टप्प्यात यांनी एक मत आणलं, म्हणजे असं प्रत्येक कार्यकर्त्याने जे नियोजन केलं मतदार आणण्याचे ते अतिशय महत्त्वाचं असतं. तरी त्यातल्या त्यात मला असा टक्का सगळीकडे काही दिसत नाही. ठीक आहे, त्याला काही कारण असेल ते नंतर आपण पाहू, परंतु ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ते मतदान वाढवण्यात, मतदार आणण्यात हे जे कष्ट घेतले त्या सर्वांचा आभार मानायला मी इथं आलो. मी पुन्हा एकदा काळवाडीच्या सर्वच म्हणजे ज्यांनी मतदान केलं त्यांचं पण आणि ज्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी खरं तर या मतदारांना इथपर्यंत पोहोचवलं त्यासाठी घेतलेले कष्ट हे खरं तर मी पाहिलेले आहेत. मी सर्वांचा आभार मानतो. परवाचा आपला निकाल आहे ते अभिभाव पुन्हा एकदा तेव्हा येईलच, आई कालिका मातेचं दर्शन घ्यायला अशी खात्री आहे मला.
आणि साधारणपणे काही अंदाज घेतलाय का, किती किती टक्के मतदान झालंय थोडंसं?
टक्क्याची सरासरी मला वाटतं म्हणजे पन्नास पंचावन्न साठच्या आतच दिसते सर्वीकडे असं एकंदरीत. तर ते काही गावात थोडीफार जास्त असेल पण कमी झालेली टक्केवारी. त्याचं आता कारण काय आहे ते आज आपल्याला नाही सांगता येते, पण ते कळेल.
सरासरी पन्नास पंचावन्न टक्के गटात.
हां, साठ टक्क्याच्या आतच दिसते पण सर्वीकडे. क्वचित एखाद्या भागात असेल थोडं जास्त, पण सरासरी हो सरासरी खूप कमी आहे असं मला वाटतं.
एका छोट्या बूथवर होऊ शकतं.
बाळासाहेब, अण्णांच्या या सगळ्या प्रक्रियेत तुम्ही फार अ, आघाडीने पुढे होतात. अ, कसा काळवाडीतला रिस्पॉन्स आहे, किती टक्के मतदान झालं असेल आणि काय परिस्थिती?
काळवाडीमध्ये पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे आणि अण्णांना काळवाडीमध्ये भरभरून मतदान द्यायचं सर्वांनीच कबूल केल्यामुळं सर्वच पक्षाचे कार्यकर्ते अण्णाच्या पाठीमागे उभं राहून अण्णांना झालेल्या मतना मतदानापैकी सत्तर टक्के मतदान अण्णांना असं असं मी ग्वाही देतो आणि अण्णा विजय होतील. सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक मनाने पक्ष विसरून काम केलं त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो.
धन्यवाद.